लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
nashik शहरातील पाथर्डी फाटा परिसरात दान पारमिता फाउंडेशन आणि डॉक्टर लोककवी वामनदादा कर्डक प्रतिष्ठान nashik यांच्या संयुक्त विद्यमाने तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 2569वी जयंती अर्थातच वैशाख पौर्णिमा दिनानिमित्त बुद्ध पहाट हा बुद्ध आंबेडकर सामाजिक प्रबोधन गीत गायनाचा कार्यक्रम आणि बौद्ध संस्कृतीचे अभ्यासक अतुल भोसेकर यांचे जाहीर व्याख्यानाने संपन्न झाली. बुद्ध पौर्णिमेनिमित्त आज 12 मे 2025 रोजी महानगरपालिका मैदान, खंडेराव नगर, पाथर्डी फाटा, nashik येथे आयोजित करण्यात आले होते. तथागत भगवान गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती, निब्बाण हे तिन्ही प्रसंगी वैशाख पौर्णिमेला घडले असल्याने या पौर्णिमेस बौद्ध धर्मात अत्यंत महत्त्व आहे. दान पारमिता फाउंडेशन आणि लोककवी वामनदादा कर्डक प्रतिष्ठान nashik महाराष्ट्र यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून nashik उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले, इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, DD news दूरदर्शनचे जिल्हा प्रतिनिधी भगवान पगारे, समता सैनिक दलाचे मोहनभाऊ आढंगळे, धम्मकाया फाउंडेशनचे अनिल बागुल, माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियानचे अनिल गायकवाड, मर्दानी फाउंडेशन ज्योतिताई गायकवाड, सारिका फाउंडेशन मिलिंद बनसोडे, धम्म नायिका संघ माधवीताई शिरसाट, रोहिणीताई जाधव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टडी कोर्स संचालिका रोहिणीताई जाधव आदी उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते बुद्धरूपास फुले वाहण्यात आली. सूत्रसंचालन संतोष आंभोरे यांनी केले. प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष सुनील खरे यांनी केले. यावेळी समकालीनतेला लोकशाहीर प्राध्यापक शरद शेजवळ, इंडियन आयडियल मराठीच्या सुप्रसिद्ध गायिका आम्रपाली पगारे, प्रस्तुत बुद्ध आंबेडकरी सामाजिक प्रबोधन गीतांच्या मैफिलीतून सोन्याची उगवली सकाळ, तुझ्या हाती तूप आले तुझ्या हाती सायर, समाजाचं काय रे गड्या समाजाचं काय, दोनच राजे इथे गाजले या कोकण भूमीवर, माऊलीचा माया होता माझा भीमराया आदी सुमधुर गीतांनी रसिकांची मने जिंकली. अतुल भोसेकर यांचे बुद्ध पर्वावर व्याख्यान संपन्न झाले. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण सर्वांनी स्वतःशीच एक प्रतिज्ञा घ्यायची, एक शपथ घ्यायची की इथून पुढं खऱ्या अर्थानं मी बौद्ध संस्कृतीचा अभ्यास करेल, त्या बौद्ध संस्कृतीनुसार मी आचरण करायला सुरुवात करेल आणि खऱ्या अर्थानं मी बुद्धांचा आणि बाबासाहेबांचा अनुयायी व्हायचा प्रयत्न करेल.
बाबासाहेबही तेच म्हणत होते आणि बुद्धही तेच म्हणत होते, मला कुठलेही अंधभक्त नको. आणि म्हणूनच कालामांना त्यांनी उद्देश देताना म्हणाले की कुणी सांगतंय म्हणून ऐकू नका, कुठे लिहिलंय म्हणून ते प्रमाण मानू नका, कुणी तुमच्यावर दम भरतंय म्हणून ती गोष्ट आचरणात आणू नका. तर तुम्ही तुमच्या मनाला, तुमच्या सत्सद विवेक बुद्धीला विचारा की खरं काय आहे, याच्यामुळं माझं नुकसान होतंय का, याच्यामुळं कुणाचं नुकसान होतंय का, आणि जर ते होणार असेल तर ती गोष्ट करू नका. जी गोष्ट तुमच्या आणि सर्वांच्या कल्याणासाठी आहे त्या गोष्टीचं आचरण करा, ती गोष्ट फॉलो करा. ज्या गोष्टीमध्ये तुमचं किंवा इतरांचं नुकसान आहे ती गोष्ट अजिबात करू नका. साधं सिंपल गोष्ट आहे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.